नमस्कार, मी डॉक्टर अवधूत रंगनाथ शिंदे, आयुर्वेद तज्ज्ञ. गेल्या अनेक वर्षापासून आयुर्वेदाच्या साह्यानं अनेक रुग्णांची चिकित्सा करत आहे. हल्लीच्या काळामध्ये लोक पुन्हा एकदा आयुर्वेदाकडे जास्त प्रमाणात वळू लागलेले आहेत. आयुर्वेदाचे फायदे तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही. आयुर्वेद ही आपल्या पूर्वजांनी आपल्याला मिळ मिळालेली देणगी आहे, जिचा वापर करून अनेक असाध्य रोग बरे होतात, तेही कोणत्याही दुष्परिणामाशिवाय. ही प्रॅक्टिस करत असताना मला लोक अनेक प्रकारचे प्रश्न विचारतात. याच प्रकारच्या पेशंटच्या शंकांचं निरसन करण्यासाठी आणि आयुर्वेदाच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती देण्यासाठी केलेला हा छोटासा व्हिडिओचा प्रयत्न. ह्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आपण विविध विषयांवरती चर्चा करणार आहोत. तर आजचा विषय आहे पंचकर्म. पंचकर्म म्हणजे काय? आयुर्वेदामध्ये सगळ्यात जास्त चर्चेचा विषय आहे तो म्हणजे पंचकर्म. खूप लोकांना याविषयी तुम्हाला उत्सुकता असते. आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये या विषयावरती मी बोलणार आहे. पंचकर्म म्हणजे काय? प्रथम आपण पंचकर्मचा अर्थ काय आहे ते जाणून घेऊया. संस्कृतमध्ये पंच म्हणजे पाच आणि कर्म म्हणजे क्रिया. पाच प्रकारच्या ज्या क्रिया शरीरावरती केल्या जातात त्यांना पंचकर्म असे म्हणतात. विविध रोगांवरती उपचार करण्यासाठी आणि रुग्णांना रोगमुक्त करण्याच्या उद्देशानं आयुर्वेदामध्ये वापरल्या गेलेल्या पाच प्रकारच्या क्रियाच्या समूहाला पंचकर्म असे म्हणतात. पंचकर्म ही एक अस्सल आयुर्वेदिक डिटॉक्सिफिकेशनची प्रक्रिया आहे, जी सामान्यतः शरीरामध्ये साचलेली अशुद्धता साफ करण्यासाठी केली जाते. आता एक गोष्ट जरा सविस्तरपणे आपण समजून घेऊया की आपल्या शरीराची स्वतःची एक स्वच्छता यंत्रणा आहे. त्याच्यामध्ये आपण समदोषा समाग्निश्च समधातू मलक्रिया. मलक्रिया म्हणजे आपल्या शरीरामधनं रोज सकाळी होणारी आपली मलक्रिया, मलमूत्रादी विसर्जन. तर ही एक आपली शरीराची नॅचरल स्वच्छता यंत्रणा आहे. तर ह्याच्यामध्ये काही आहार विहारादी चुकीच्या गोष्टींमुळं शरीरामध्ये साचलेले जे विषारी पदार्थ जे असतात तर ते शरीरात तयार होतात आणि ते शरीराच्या ठिकाणी साचले गेले की वेगवेगळ्या रोगांची उत्पत्ती होत असते. तर हे विषारी घटक पदार्थ बाहेर टाकण्यासाठी शरीर हे कार्यक्षम असते, परंतु काही कारणास्तव शरीराचा जर मेटाबॉलिक रेट जर कमी झाला तर हे विषारी पदार्थ बाहेर टाकण्याची प्रक्रिया मंदावते आणि दोष शरीरामध्ये साचू लागतात आणि त्यातनं रोगाची उत्पत्ती होत असते. तर यासाठी आपण पंचकर्म जे आहे ते विविध सिद्ध प्रकारची औषधं जी आहेत त्यांचा शरीरासाठी वापर करून आपण हे विषारी घटक द्रव्य पदार्थांचं शरीराच्या बाहेर टाकलं जातं. तर जसं की घामाच्या ग्रंथी असतील, रक्तवाहिन्या असेल, मूत्रमार्ग असेल, छोटं आतडं, मोठं आतडं, हे आपलं शरीरा शरीरामध्ये ग्रहण केलेल्या अन्नाचं स्थूल सूक्ष्म पचन करणं किंवा सारकिट्ट विभाजन या प्रक्रियेमध्ये शरीराचा मेटाबॉलिक रेटवरती या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर अशा वेळी आपल्या मनामध्ये विचार असा येतो की शरीराची स्वतःची सुसज्ज यंत्रणा जी आहे तर मग पंचकर्म करण्याची नक्की गरज काय आहे, तर त्याचं काय एवढं महत्त्व आहे. तर आपण आता आपण एक उदाहरण बघूया की एखादी मशीन आहे, जी मशीन चांगल्या पद्धतीनं काम करते, परंतु कालांतरानं त्या मशीनची प्रक्रिया जी असते ती मंदावते. त्यासाठी आपण तिची देखभाल करतो किंवा त्याचा आपण मेंटेनन्स करतो. आपण एखाद्या फोर व्हीलरचं उदाहरण घेऊ शकतो, टू व्हीलरचं उदाहरण घेऊ शकतो. याच्यामध्ये आपण त्या गाडीचं आपण ऑइल बदली करत असतो. तशाच पद्धतीमध्ये आपण फोर व्हीलरची ऑइल बदली केल्यानंतर किंवा टू व्हीलरची ऑइल बदली केल्यानंतर किंवा एखाद्या मशीनची ऑइल बदली केल्यानंतर त्याच्या कामामध्ये आपल्याला प्रक्रियेमध्ये चांगला परफॉर्मन्स दिसून येतो. त्या पद्धतीनं पंच म्हणजे सर्व्हिसिंग करतो आपण. तसं आपण आपल्या शरीराची जर सर्व्हिसिंग केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये कामांमध्ये गती निर्माण होते, प्रसन्न आत्मेंद्रिय होतात. त्यामुळे आपण त्याचा वापर केला तर शरीरामधल्या ह्या दोष धातू मलक्रिया ज्या आहेत त्यांच्या ॲक्टिव्हिटीज चांगल्या पद्धतीने सुधारतात, शरीराचा मेटाबॉलिक रेट वाढतो. आपल्या शरीराला आणि मनाला सुरळीतपणे कार्य करण्यासाठी काही घटकांची मदत घेणं आवश्यक असतं. त्यासाठी पंचकर्म शरीराच्या सर्व अवयवांना व्यवस्थित काम करण्यासाठी काही वर्षांचे एक आरोग्य आयुष्य वाढवतं. आजच्या काळामध्ये आरोग्याच्या वाढत्या आजारांमुळे हा जाणीवपूर्वक प्रयत्न अधिक महत्त्वाचा आहे आणि तोही केला पाहिजे. पंचकर्म हे आधुनिक जीवनशैलीसाठी एक उत्कृष्ट उपाय आहे. त्याच्यामध्ये आपण हायब्रिड अन्न खातो, जास्त काळ काम करतो, झोपण्याची वेळ आपली निषिद्ध असते, त्याचबरोबर काही औषध गोळ्यांचं अतिरिक्त प्रमाणामध्ये सेवन असतं, आजूबाजूचे धोकादायक प्रदूषण असतं, काही लोकांना शरीराच्या झोपण्याच्या चुकीच्या सवयी असतात, खाण्यापिण्याच्या आधी चुकीच्या सवयी असतात, अवेळी जेवण असतं. या सगळ्याचा परिणाम आरोग्यावरती होऊन शरीराचा मेटाबॉलिक रेट आहे तो कमी येतो. पंचकर्म प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी अनेक दिवस लागतात आणि अनेक दिवसांचे बरेच दिवस बरेच तास लागतात. त्यासाठी पंचकर्म परिणाम करणाऱ्या अनेक प्रक्रिया असतात. पंचकर्मातील प्रत्येक स्टेप ही अर्थपूर्ण असते. तुमच्या शरीराचं जन्मजात कार्यक्षमता जशीच्या तशी राहावी म्हणून ती तशी असते. ते हळूहळू आणि शांतपणे स्वच्छ करणारे अवयव कार्यक्षम करण्यास आणि शारीरिक प्रणाली अधिक चांगल्या पद्धतीमध्ये बनवण्यास मदत करत असते. इथे आणखी एक मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे आयुर्वेदानुसार शरीर आणि मन यांचा एकमेकाशी संबंध जोडलेला आहे. आत्मा मनसा संयुज्यते असं म्हटलेलं आहे. मनाचा आत्म्याशी आणि त्याचा इंद्रियांशी जर संयोग झाला तर एखाद्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान ग्रहण होत असतं. एकत्रितपणे ते सगळ्या गोष्टी काम करत असतात. आयुर्वेदानं मांडलेला हा जो विचार आहे हा आरोग्य आणि त्याचबरोबर मानसिक आरोग्याचा आरोग्याचाही एकत्रितपणे दावा करतं. पंचकर्म या विषयावरती या विचारावरती काम करतं की आपण जेव्हा दोघांपैकी एकाला ट्रीटमेंट देतो त्याला एकाबरोबर दुसऱ्याचे सुद्धाही अफेक्ट जो असतो ते चांगल्या पद्धतीमध्ये होत असतो. तुम्हाला तणाव वाटत असेल तर एक मानसिक घटना आहे, परंतु खरं तर तुम्हाला झोप येते, तुमचं शरीर दुखतं, ही एक शारीरिक समस्या आहे, पण प्रत्यक्षात काय घडते हे आपण लक्ष केंद्रित करू शकत नाही. तसंच पंचकर्म पद्धती शरीर आणि मनावरती प्रभाव टाकण्यासाठी अनोख्या पद्धतीनं तयार करण्यात आलेले आहे. त्याचे प्रकार आपण पाहूया. पंचकर्म हे इसवी सन साडेतीन हजार वर्षापासून अस्तित्वामध्ये होतं, परंतु आता काळाच्या बरोबर ते चांगल्या पद्धतीने विकसित झालं आहे. त्याच्यामध्ये सिद्ध केलेले काढे असतील, सिद्ध केलेली तुपं असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण आधुनिक शास्त्राप्रमाणे शरीरावरती जर वापर केला तर त्याचं शरीराचं रिजनरेशन होण्यासाठी चांगल्या पद्धतीनं मदत होत असते. तर काही बदल जे केलेले आहेत ते प्राचीन आयुर्वेद कर्मातील पाच घटकांचे स्वतंत्र वर्णन केलेले आहेत. त्याच्यामध्ये आधुनिक पंचकर्म सुद्धा त्याच्यावरती आधारित आहे. त्याच्यामध्ये बस्ती जे आहे त्याच्यामध्ये सिद्ध केलेले काढे, तेल, मात्रा बस्ती म्हणजे पन्नास मिली, शंभर मिली अशा प्रमाणामध्ये शरीरामध्ये गुदस्थानातून सोडून शरीराची जी प्रक्रिया केली जाते तर याला बस्ती असं म्हणतात. बस्ती ही सर्व वातव्याधींसाठी पन्नास टक्के प्रमाणामध्ये ट्रीटमेंट देणारी एक कर्म प्रक्रिया सांगितलेली आहे. त्याचबरोबर ऊर्ध्वस्थित असणारे शिरोरोगांची जी चिकित्सा सांगितलेली आहे त्याच्यामध्ये नाक नाक हे शि-, शिराचं द्वार सांगितलेलं आहे आयुर्वेदानं. त्याच्यामध्ये नाकावाटे आपण जर काही सिद्ध केलेली तेल तुपं जर सोडली तर ती ब्रेनपर्यंत जातात. ब्रेनमध्ये आपले अठ्ठावीस प्रकारचे रिसेप्टर असतात. त्या अठ्ठावीस प्रकारच्या रिसेप्टरमधनं ते औषध स्पायनल कॉर्डमधनं किंवा आपल्या पाठीचा मज्जारज्जू जो असतो त्या मज्जारज्जूमधनं केसांपासून पाया पायाच्या नखांपर्यंत सगळ्या शरीरभर पसरतं. त्यामुळं नस्याला पंचकर्म एक आयुर्वेदामध्ये स्थान दिलेलं आहे. त्याचबरोबर वमन, उलटी वाटे दोष बाहेर काढण्याच्या प्रक्रियेला वमन असे म्हणतात. याच्यामध्ये मुख्यत्वे म्हणजे इक्षुरस असेल, दुग्ध काही सिद्ध क्षीरपाक, सिद्ध क्षीरपाक सांगितलेले आहेत त्या गोष्टी असतील, यष्टीमधू असेल, मदनफळ असेल, ह्या गोष्टींचा वापर करून दोष शरीराच्या बाहेर मृदू अथवा तीव्र स्वरूपात काढले जातात. त्याचबरोबर विरेचन, विरेचनामध्ये काही रेचन स्वरूपातली कार्य करणारे औषधद्रव्य वापरून मलवेग जास्त प्रमाणामध्ये होतात. मलाचं वेग म्हणजे वारंवार माणसाला संडासला जावं लागतं, त्याद्वारे पित्ताचं रेचन होऊन जातं. म्हणजे पित्त प्रकृतीसाठी स्पेशली आयुर्वेदामध्ये विरेचन सांगितलेलं आहे. रक्तमोक्षण सुद्धा म्हणजे शरीरामध्ये जे स्थानिक भाग सांगितलेले आहेत, सोरायसिस असेल, स्किन इन्फेक्शन असेल, अशा सारख्या आजारांवरती किंवा कॅन्सर सारख्या आजारांवरती शृंग, जलोका, अलाबो यासारख्या गोष्टी वापरून त्या ठिकाणचं अशुद्ध रक्त शोषून काढलं जातं, त्याला रक्तमोक्षण म्हटलेलं आहे. पंचकर्माच्या या पद्धतीमध्ये मूल्य वाढवण्यासाठी किंवा त्यांचे परिणाम वाढवण्यासाठी आधुनिक काळानुसार ह्या उपचारांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यातील काही गोष्टींचा समावेश होतो. हर्बल तेल, स्टीम बाथ, एनिमा साफ करणारे सौम्य रेचक द्रव्य, विशेष आहार यासारख्या गोष्टी आधुनिक शास्त्राप्रमाणे वापरल्या जातात. आता या प्रक्रिये प्रक्रियेतील टप्पे पाहूया. साधारणपणे पंचकर्म हे तीन टप्प्यामध्ये होतं. ह्याच्यामध्ये पूर्वकर्मामध्ये काय होतं, पेशंटचं आम पाचन करून घेतलं जातं. त्याचबरोबर पूर्वकर्मामध्ये अंगाला तेल लावणं असेल, वाफ देणं असेल, तेल लावण्यामध्ये सुद्धा मग सिद्ध केलेली तेलं जी असतात, पेशंटची प्रकृती काय आहे त्यासाठी उष्ण पद्धतीनं काम करणारं तेल वापरायचं की थंड पद्धतीनं काम करणारं तेल वापरायचं, या गोष्टींचा विचार केला जातो. पेशंटला आहार विहार आदी गोष्टी सांगितल्या जातात. कारण पंचकर्म चालू असताना किंवा पूर्वकर्म जरी असेल तर पूर्वकर्म करत असताना पेशंटना प्रवास जो असतो तो करायचा नसतो. प्रधान कर्मामध्ये मुख्य कार्यपद्धती असते, ज्यामध्ये कोणतंही एक कर्म केलं जातं आणि पश्चात कर्मामध्ये शरीरातला अग्नी जो असतो तो अग्नी हा मंद झालेला असतो. त्यानंतर मंडपेया विलेपी यासारखे संसर्गजन्य क्रम जे असतात त्या गोष्टी वापरून शरीरातला अग्नी हा वाढवला जातो. त्याचबरोबर तयारीचा टप्पा हा तुमच्या शरीरातील प्रधान कर्मासाठी तयार करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अशा पद्धतींचा पद्धतींचा समावेश आहे ज्याच्यामध्ये शरीराला हलकं आणि मोकळं करण्यास मदत करतात, लागलेली तापलेली अशुद्धता आणतात. त्याच्यामध्ये शरीराला आणि पोटाला मालिश केलं जातं. त्यानंतर तुमचं शरीर पंचकर्म उपचारासाठी सुद्धा तयार असल्याचे मानलं जातं. त्यानंतर प्रधान कर्माचा टप्पा येतो, त्याच्यामध्ये शरीरातील विषारी घटक द्रव्य जी असतात ते बाहेर काढण्यासाठी मदत केली जाते. मानसिक ताणतणावावरती याचा भर असतो. उपचारानंतरच्या प्रक्रियेला स्वेदन असे म्हणतात. स्वेद म्हणजे काय? घाम येणे. स्वेदन कर्म म्हणजे काय? किंवा घामांच्या उपचारानं संपूर्ण शरीर प्रक्रिया पूर्ण होते. त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अंगावरती आपण अंथरूण पांघरून जरी उष्ण स्वरूपाचं घेतलं तरी सुद्धा शरीराला घाम येतो, किंवा एखाद्या पेशंटला भीती जरी घातली तरी सुद्धा त्याला घाम येण्याची प्रक्रिया होते. म्हणजे असे प्रकार विविध स्वरूपातल्या आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. तुमचं शरीर घामाच्या ग्रंथींमधून अशुद्धतेपासून मुक्त होऊ लागले आहे, त्यामुळं तुम्हाला आराम वाटतो. हे तर सर्व थोडक्यात एकमेकांबद्दल होतं. उपचार किती महत्त्वाचा आहे हा सल्ला आपण देऊन या व्हिडिओमध्ये संपवतो. खरं तर तुम्हाला आजारी पडल्यावर पंचकर्म हा सर्वोत्तम उपाय आहे. पंचकर्मनं शरीरामधल्या ज्या साचलेल्या दूषित गोष्टी असतात त्या बाहेर पडतच असतात. त्यामुळे शरीराचं रिजनरेशन जे आपण म्हणतो आयुर्वेदानुसार, पुनर्निर्मिती, बाळ हे आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीनं आईच्या पोटातून बाळ जन्माला आल्यानंतर जेवढं सात्विक असतं तेवढी सात्विकता ही पंचकर्मनं शरीराला प्राप्त होत असते. त्यामुळं ते योग्य वैद्याच्या साहाय्यानं अंडर ऑब्झर्वेशन जर केलं तर त्याचा तुम्हाला नक्की आजार होण्यापासून प्रिव्हेन्शन स्वरूपामधले उपचार हे पंचकर्म आहेत. आजार झाल्यानंतर आपल्याला उपचार मिळतातच, पण आजार होऊ नये यासाठी उपचार घेणं म्हणजे पंचकर्म आहे. म्हणून आयुर्वेदाचं प्रयोजन सांगितलेलं आहे, स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं आणि रोग झालेल्या रोग्याला ट्रीटमेंट देणं हे आयुर्वेदाचं प्रयोजन सांगितलेलं आहे. त्यामुळं आमचा जास्त असा ह्या गोष्टीवरती भर आहे की तुम्ही जास्तीत जास्त आजारी पडू नका आणि स्वस्थ कसं राहता येईल त्यासाठी आमच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकताय. त्याचबरोबर आयुर्वेदाची माहिती देण्यासाठी मी एक खास मोफत वेबिनार ठेवलेला आहे, तो पाहण्यासाठी आम्हाला जरूर संपर्क साधा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ आणि आयुर्वेदाबद्दलच्या गोष्टी जर तुम्हाला आवडल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळं पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.